नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मला आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतंच T R T I संस्थेमार्फत पुन्हा एकदा एक नवीन नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे आणि T R T आयच्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती व मिलिटरी भरती या प्रशिक्षणासाठीची कालावधीत मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन नुकतंच प्राप्त झालेलं आहे. यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायची आहे, प्रेफरन्स द्यायचा आहे. सो मी यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी Unique Institute of Higher Learning Private लिमिटेडला प्रेफरन्स द्यायचा आहे, त्या संदर्भात आहे. पण तत्पूर्वी नेमकं नोटिफिकेशन काय आहे ते आपण समजून घेऊया. चला, सो बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक नोटिफिकेशन आलेलं असेल येत्या एकोणावीस ते म्हणजे एकोणावीस तारखेपासून, कालपासून तर पंचवीस तारखेपर्यंत पुन्हा आपल्याला विकल्प देण्याचा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण सुरू झालेलं आहे, पण काही विद्यार्थी ज्यांना मेल आलेले नव्हते आणि ज्यांना प्रायोरिटी देण्यासाठीचा विकल्प चॉईस ओपन झालेला नव्हता, अशा विद्यार्थ्यांना नुकताच विकल्प ओपन करण्यात आलेला आहे आणि यासाठीचं नोटिफिकेशन दिनांक अठरा तारखेला T R T I या संस्थेमार्फत काढले गेलेलं आहे आणि एकोणावीस ते पंचवीस तारखेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा, आपल्याला एकोणावीस तारखेपासून तर पाच वाजेपासून तर पंचवीस तारखेच्या रात्रीच्या जवळजवळ बारा वाजेपर्यंत हा विकल्प सुरू राहणार आहे. काही विद्यार्थी मित्रांचं बऱ्याच वेळेस आम्हाला कॉल येत होते, फोन येत होते की सर विकल्प घेता येईल का, आमचा राहून गेलेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एक सुवर्ण संधी आहे आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला बनवत आहो. त्यासोबत लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इन्स्टिट्यूटचं Unique Institute of Higher Learning Private Limited म्हणजेच the unique academy तर्फे आपल्याला पोलीस भरती व सैन्य भरती यासाठी मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि यासाठी आपल्या पाच शाखा आहेत. यात पाच शाखेमध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर नाशिक आहे, त्यानंतर नांदेड आहे, त्यानंतर जळगाव आहे आणि धुळे आहे. अशा पाच शाखांसाठी तुम्ही विकल्प देऊ शकतात. या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला आपली Unique Institute of Higher Learning Private Limited ही संस्था याची लिंक तुम्हाला ओपन करून त्यांना काय द्यायचं आहे, प्रायोरिटी द्यायचं आहे. यासाठी बघा आपल्याकडून काय दिलं जाणार आहे विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थ्यांना सहा महिन्याचं मोफत प्रशिक्षण आपल्याकडून दिले जाणार आहे, एवन फिजिकलचं सुद्धा प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासोबत बघा आपली काय काय वैशिष्ट्य असणार आहेत. आपण संपूर्ण नोट्स देणार आहेत मोफत, स्मार्ट बोर्डवर पूर्ण शिकवणी करणार आहोत, पर्सनल मेंटोरिंग, यशस्वी विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन, त्यानंतर ए सी वायफाय युक्त अभ्यासिका असेल, मोफत स्पेशल ऑनलाईन कोर्स सुद्धा आपण देणार आहोत. त्यानंतर ग्राउंड व इतर सुविधा पण देणार आहोत, जसं की एक्सपर्ट ग्राउंड ट्रेनर, दोन पॅन्ट, दोन टी शर्ट, दोन ट्रॅक पॅन्ट, त्यानंतर दोन कॅनव्हास शूज, दोन सॉक्स, एक बेल्ट, नोटबुक, बारा पेन व सर्व ग्राउंड साहित्य आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर माझी सगळ्या विद्यामित्रांना विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त विनंती आहे की त्यांनी Unique Institute of Higher Learning Private लिमिटेडला फर्स्ट प्रायोरिटी द्यावी. धन्यवाद.